कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम ज्याच्याकडे आहे त्यास देव म्हणतात. काय म्हणतात? देव म्हणतात. आता देव शब्दाचा विचार करताना देव किती आहे? आता इतर धर्मामध्ये, मुस्लिम धर्मामध्ये शंका फार कमी आहे, कारण मुस्लिम धर्मामध्ये अल्लाला देव मानतात, ख्रिश्चन धर्मामध्ये येशूला देव मानतात, पण आपल्या हिंदू धर्मामध्ये देवांची संख्या किती सांगितली आहे? 33 कोटी. हे माहित आहे का तुम्हाला? माहित आहे का? ते काय झाले? एकाचे दोन, दोनाचे तीन, तीनाचे 33 आणि 33चे 33 कोटी झाले. पण ते खरे किती आहे? 33च आहे. किती? 33. ऐका, 12 सूर्य, 11 रुद्र, 12 आणि 11 23, 8 अष्टवदन, 2 अश्विन कुमार, 8 आणि 2 10, 10 आणि 23 33. बरोबर आहे का नाही? का गणित चुकलं माझं?
नाही ना, बरोबर.
तसे 33 आहे, पण ते 33ही देवांचे तीनच देव आहेत. किती? तीनच. ब्रह्म, विष्णू, महेश.
आणि महेश.
आणि या तीनही देवांचा एकच देव आहे. ते तुकाराम महाराज आपल्याला दाखवतात. तो या देवांचा देव बळिया माझा पंढरी राव.
माझा पंढरी
पंढरीचा पांडुरंग अधिक परमात्मा हाच सर्वावरील देव आहे. याचीच सत्ता सर्वांवरती चालते. जेणे हे विश्व निर्मिले, महर्षी देव संस्थापिले, किंवा वृक्षाचे पाणी हली ज्याची सत्ता, राहिली अहंता मंग कोठे.
महर्षी देव
त्याची सत्ता सर्वांवरती आहे. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही एकाच देवाची सेवा करतो, तो आम्ही आपलासा करून घेतलेला आहे, त्याची मनोभावे भक्ती करतो. तो
आपुला तो एक देव.